नमस्ते. UPSC किंवा MPSCची तयारी करायची पण पुण्यात येऊ शकत नाही, यावर एकमात्र उपाय म्हणजे Chanakya Mandal परिवारचे छत्रपती संभाजीनगर केंद्र. गेली 2 वर्ष Chanakya Mandal Pariwar UPSC आणि MPSCच्या विद्यार्थ्यांना छत्रपती संभाजीनगर येथे प्रभावीपणे मार्गदर्शन करत आहे. चाणक्य मंडलमधील कोर्सची वैशिष्ट्ये म्हणजे UPSC आणि MPSCच्या सर्व विषयांचे सखोल मार्गदर्शन, रेग्युलरली होणाऱ्या प्रिलिम्स ओरिएंटेड टेस्ट आणि त्याचबरोबर मराठी आणि इंग्लिशमध्ये ॲन्सर रायटिंगवरती विशेष भर देण्यात येतो. छत्रपती संभाजीनगर येथील आपली नवीन बॅच 25 जून रोजी सुरू होत आहे. या बॅचसाठीचे डेमो सेशन्स आत्तापासूनच उपलब्ध करून देण्यात येत आहेत. या बॅचला जर आपण लवकर ॲडमिशन घेतलं तर आपणास संपूर्ण स्टडी मटेरियल किट आणि 25 जून रोजी सुरू होणाऱ्या पहिल्या 25 प्रवेशाकरिता विशेष सवलत उपलब्ध करून देण्यात येत आहे. त्यामुळे अजिबात वेळ वाया न घालवता आम्हाला संपर्क करा आणि आजच आपला प्रवेश निश्चित करा. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा किंवा आमच्या केंद्राला येऊन भेट द्या. धन्यवाद.